राम राम shetkari मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बीट लावून जवळपास आम्हाला चाळीस पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, ह्या अशा प्रकारे त्याची वाढसुद्धा झालेली आहे चांगल्या प्रकारे. हे आम्ही सरीच्या तिन्ही बाजून लावलेले आहे. बघू शकता हे सरीच्या राईट मधोमध पण आणि साईड साईडला दोन्ही साईडना पण लागवड केलेली आहे, जेणेकरून बीसुद्धा जास्त लागेल आणि कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न होऊ शकतं. फक्त लावताना त्यामध्ये अंतर ठेवायचे, सहा सात इंचाचं त्यामध्ये अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर जेव्हा वाढ होईल त्यामध्ये त्याची गुंतागुंत होऊ नये म्हणून. पण उगल्यानंतर आपल्याला त्याची विरळणी करणं खूप गरजेचं आहे, कारण की काही जागेवर दोन उगतात, काही जागेवर तीन उगतात बिया, त्यामध्ये आपल्याला एकच ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याचशा जागेवर आमचीसुद्धा तूट झाली होती, त्यानंतर आम्ही पुन्हा लागवड केलेली आहे त्यामध्ये. त्यामुळे बघू शकता तुम्ही, काही झाड मोठे आहेत, काही छोटे आहेत. जे छोटे आहेत ते आम्ही नंतर लागवड केलेली आहे. बीट उगल्यानंतर आपल्याला त्यामध्ये खुरपणी कर करणं खूप गरजेचं आहे, कारण की एकदा का गवत वाढत गेलं तर त्यामध्ये ही बीटाची वाढ होणंसुद्धा गरजेचं आहे. कारण की एकदा का गवत बीटाच्या वरती गेलं तर बीट पोसायला खूप प्रॉब्लेम येतात, छोटे बारीक बारीक होतात आणि गवतामुळे त्यावर रोग पडायलासुद्धा सुरुवात होते. आळी वगैरे म्हणजे बीटाला कलर चांगला येत नाही, बीट पोसायलासुद्धा प्रॉब्लेम होतो. हे बघू शकता तुम्ही, आता हे जे बीट आहे हे आम्ही लेट खुरपणी केल्यामुळे ते थोडं थोडंसं बारीक राहिलेलं आहे. बघू शकता तुम्ही फरक दोन्हीचा, जे लवकर खुरपणी केलेले आहे ते मोठं आहे आणि हे जे हे याला खुरपणी करायला थोडंसं लेट झालेलं आहे म्हणून बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पहिली खुरपणी केलेली आहे, एकदम चांगल्या प्रकारे कलर पण चांगला आहे आणि वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि हे बघा, याला खुरपणी थोडीशी लेट झालेली आहे, त्यामुळे हे बीट थोडंसं बारीक राहिलेलं आहे आणि जे वाढ त्याची वाढसुद्धा खुंटलेली आहे. बरेचसे लोक व्हिडिओमध्ये सांगतात एकदा बीट लावून द्या, दोन महिन्यात पैसा वगैरे, असं काही नाही. त्याला मेहनत घ्यावं लागते, उगल्यानंतर विर विरळणी करावं लागते, फवारणी करावं लागते आणि मेन म्हणजे त्याला खुरपणी करावं लागते, जेणेकरून त्याला कोणत्याही तणनाशक वगैरे काही होत नाही. आणि खुरपणी केल्यानंतर पूर्ण जमिनीमधला कस असतो तो झाडांना भेटतो, त्यामुळे वाढही चांगली होते आणि फळ पोसायलासुद्धा चांगली मदत होते. त्यावर एकदा फक्त अळीनाशक म्हणजे इमामेक्टिन वगैरे स्वस्तातलं एकदा औषध हाणायचं, जेणेकरून अळीचासुद्धा प्रादुर्भाव होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.